नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवकाली एकशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली नऊशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार सातशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सत्याहत्तर रुपये जात आहे. लोकल का सोयाबीन. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली एकशे एक हजार पाचशे पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये जात आहे. Local soyabean. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवकाली दोनशे सदुसष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे बारा रुपये, कमाल दर चार हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये जात आहे. पांढरा सोयाबीन.